तरी बघ आता आपण फ्रेश वगैरे होऊन खाली आलेलो आहे, कपडे सुद्धा वगैरे आपण सगळं चेंज केलेले आहे. पण पाऊस बघा किती जोरदार चालू झालेला आहे. तरी बघा आता परत पाऊस थांबलेला आहे, आम्ही चाललोय परत आता गाडी वॉश करायला. Hey guys, welcome back to Rohit Salve Vlog YouTube channel. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज संडे आणि टाईम बघा काय झालेला आहे, तुम्हाला दाखवतो. 11:30 वाजलेले आहेत आणि आपल्या घरातनं व्ह्यू बघा किती मस्त दिसतोय मॉर्निंगचा. तर आपल्याला सुद्धा माहीत नाही आज आपण काय करणार आहे काय नाही. जस्ट आपण म्हणलं एक व्हिडिओची स्टार्टिंग तर करू, खाली जाऊन बघू काय ना काहीतरी करू बोललो, टाइमपास नाही का. तर संडे तर काहीतरी फायदा तर करून घेऊ. तर बघू, चला जाऊ खाली आणि तुम्हाला पण दाखवू आज आपला संडेचा दिवस कसा जातो. तरी बघ आता आपण फ्रेश वगैरे होऊन खाली आलेलो आहे, कपडे सुद्धा वगैरे आपण सगळं चेंज केलेलं आहे. आणि टाइम बघा काय झालेला आहे, 12:04. तर मस्त आता गाडी वगैरे काढू आपण इकडनं. तर मस्त गाडी वगैरे काढू, जाऊ कुठंतरी, तुम्हाला पण दाखवू आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा. तरी बघा आपण बोललो मस्त कुठेतरी फिरायला जाऊ, खाली तर उतरलो होतो पण पाऊस बघा किती जोरदार चालू झालेला आहे. इकडं आपली गाडी, खूप जोरात पाऊस आहे खूप. तर बघू आता पाऊस थांबल्यावर काहीतरी प्लॅन करू. तरी बघा आता पाऊस वगैरे थांबलेला आहे, आम्ही इथे येऊन थांबलेलो आहे आणि कुणाला सुद्धा सोबत घेऊन आलोय. तर आता जाऊ मस्त गाडी वगैरे वॉश करायला, त्यानंतर बघू पुढं काय करायचंय काय नाही. तर बघा मस्त आम्ही निघत होतो कुठेतरी बाहेर जायला, तेवढं दृष्टीचा फोन आला मला घ्यायला ये. आणि बघा परत पाऊस चालू झालेला आहे, परत इकडंच थांबलोय आम्ही. आता सगळे टाइमपास करत बसलेत. आज कुठं जायलाच भेटणार नाही एवढा पाऊस चालू आहे. बघू आता पाऊस थांबायची वाट बघू परत. काय
व्हिडिओ कशाला काढतोय ना जायचं?
तरी बघा आता परत पाऊस थांबलेला आहे, आम्ही चाललोय परत आता गाडी वॉश करायला. काय माहित नाही ना परत पाऊस वगैरे आला तर बघू आता काय होतंय काय नाही. आणि टाइम बघा 1:53 झालेले आहेत, मस्त थंडगार वातावरण झालेलं आहे. आता मस्त गाडी वगैरे वॉश करू, घरी जाऊन जेवण करू, डायरेक्ट झोपून जाऊ आता. हा परत संध्याकाळी खाली येऊ. तर बघा आपण पोहोचलेलो आहे आता इथं समोरच वॉशिंग सेंटर आहे. काय माहिती आता किती नंबर आहेत किती नाही त्याच्याकडं. हा बघा इकडं कोण आहे नाही वाटतं इथं.
तरी बघा, मस्त आता गाडी आपली वॉश करायला टाकलेली आहे. मस्त Laila आता चमकणार आपली. हे बघा, पूर्ण खराब झालेली आहे खालून पूर्ण नाही का, टायरला चिक्कर वगैरे लागलेली आहे, पूर्ण खराब झालेली आहे पावसामुळं. आता मस्त चमकू दिलं, शॅम्पू वॉश करू. चमकती मस्त आपली गाडी, एक नंबर. तर बघा, मस्त आपली गाडी एकदम Laila एकदम चकाचक झालेली, मस्त आंघोळ वगैरे झालेली Lailaची, एक नंबर चमकती आता. कुणालला सोडलेलं आहे घरी.
तिला सांगू का उद्या उद्या नाही येणार आहे ना?
हा, उद्या सुट्टी आहे सांग. चल बाय बाय, भेटू संध्याकाळी. चला आता आपण इथं कुणालला सोडले, त्याला जाऊ घरी. तर चला आपण रिटर्न बिल्डिंगच्या खाली आलेलो आहे. मस्त आपल्या Lailaला इथं पार्क केले बघा, कशी मस्त चमकते नुसती आपली Laila. मस्त वॉश वगैरे केलं, एक नंबर. तर आता जाऊ मस्त घरी, परत संध्याकाळी खाली येऊ, बघू आता मस्त व्हिडिओ वगैरे काढायला जाऊ संध्याकाळी. चला तोपर्यंत.
2 hours later.
तर आपण आपला हा आजचा ब्लॉग इथं संपवणार आहे आपण, कारण की संध्याकाळी तर काय खाली गेलो ना, मगाशी घरी आलो, डायरेक्ट झोपलो, तर आत्ता उठलेलो आहे, 7 वाजलेले आहेत आत्ता. तर तुम्हाला एकदम छोटासा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही पण इंटरेस्टिंग वाटलं असेल ना, लाईक करून जा. चला बाय बाय.